नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता त्या नाचत असलेल्या गोंधळणीकडे बघत आता राघव, सिंधू, काकू सगळ्यांना संशय आलेला असतो. डोक्यावर पदर घेऊन ही गोंधळीन आत्तापर्यंत नाचत राहिली आणि तिने अजूनही डोक्यावरचा पदर काढलेलाच नाही. या विचाराने सगळेजण आता त्या गोंधळणीकडे बघत असतात. तर तेवढ्यात आता इकडे राघव हा काकूला खुणावतो, तर काकू आता लगेचच पुढे जाते आणि आता ती गोंधळीन समोर देवी आईच्या समोर असताना काकू आता लगबगीने चालत येऊन त्या गोंधळणीसमोर येते आणि ती गोंधळीन उभा राहताच तिच्या डोक्यावरती पदर असतो आणि पदराने तिचे तोंड झाकलेले असते. तेव्हा आता सगळेजण त्या गोंधळणीकडे आणि काकूकडे बघत असतात. तर तेवढ्यात काकू आता त्या गोंधळणीच्या पदराला हात लावते आणि एका झटक्यात आता गोंधळणीचा पदर काकूने बाजूला केलेला असतो. सगळ्यांना आता ती मधूच असणार यावर संशय असतो, पण ती वेगळीच बाई असते. तेव्हा आता ती वेगळी दुसरी बाई बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर ती आता गोंधळीन काकूकडे बघते आणि म्हणते की काय झालं ताई, काही चुकलंय का? तेव्हा आता काकूसुद्धा अवाक होऊन त्या गोंधळणीकडे बघू लागते आणि त्या गोंधळणीकडे बघत काकू म्हणते की नाही नाही. काकू म्हणते की चालू दे आता तुझं. तेव्हा आता काकू त्या गोंधळणीकडे बघत विचार करते की ही बाई तर राणी नाहीये, याचा अर्थ मग राणी कुठे आहे? आणि इकडे तिकडे बघत काकू पुन्हा आता पाठीमागे जाते. तर आता इकडे गोंधळी पुन्हा गाणे म्हणू लागतात आणि आता ती गोंधळीन पुन्हा आता डोक्यावरती पदर घेते आणि अंबाबाईचे गाणे म्हणत नाचू लागते. तेव्हा त्या गोंधळणीला आठवतं की आपण कसे त्या मधूकडे गेलो होतो आणि मधूने आपल्या हातात कसे पैशाचा बंडल दिला होता आणि सांगितले होते की हे घे पैसे, पण मी सांगितलं तसंच काम झालं पाहिजे आणि यात जर काही चूक झाली ना तर गाठ माझ्याशी आहे. हे सगळं आता त्या गोंधळणीला आठवतं आणि ती गोंधळीन विचार करते की आपण बरोबर सगळं काही त्या बाईच्या म्हणण्याप्रमाणेच केलंय आणि ती गोंधळीन नाचू लागते. इकडे आता काकू ही हळूचच राजश्रीकडे येते आणि राजश्रीच्या कानात म्हणते की आता राणी जर इथे असेल ना, हे सगळं बघून राणी नक्की सावध झाली असणार राजश्री. तेव्हा आता राजश्री म्हणते की काही जरी झालं ना तरी आज आपण राणीला रंगेहात इथे पकडायचंच, तुम्ही काही काळजी करू नका वहिनी. आणि आता त्या दोन्हीही गोंधळणी देवी आई समोर नाचत असताना दुसरी ती ज्या गोंधळणीचा पदर काकूने वर केला होता ती गोंधळीन आता देवी आईच्या पाया पडून तिची पिशवी घेऊन काकूसमोर येते आणि म्हणते की नवरी मुलीची खोली कुठे आहे? काकू म्हणते कशाला ग? तेव्हा ती गोंधळीन म्हणते की अहो भंडारा उधळायचा आहे. काकू म्हणते की हो हो. आणि लगेच ती गोंधळीन आता काकूकडे बघते तर काकू तिला आता नवरी मुलीची खोली दाखवती, इकडे आहे असे सांगते. तर ती गोंधळीन आता त्या खोलीकडे जाऊ लागते आणि आता लगेचच ती गोंधळीन तिची पिशवी घेऊन सिंधू समोरून आतमध्ये जाते. तर राघव हा सिंधूकडे बघतो. तर तेवढ्यात ती भंडारा उधळून ती गोंधळीन बाहेर येते आणि हात जोडून म्हणते की ताई, झाला बरं का भंडारा उधळून. आणि आता काकू लगेचच होकार देते. तर त्या गोंधळणीने सुद्धा तोंडावरती पदरच घेतलेला असतो. आणि आता लगेचच ती गोंधळीन पुन्हा आता देवी आई समोर येऊन नाचू लागते. पण आता ती गोंधळीन ती बाई नसते, तर ती गोंधळीन मधू असते. ज्यावेळेस भंडारा उधळायला ती बाई आतमध्ये गेलेली असते, त्याच वेळेस त्याच गोंधळणीच्या वेशात मधू ही बाहेर आलेली असते. आणि तेवढ्यातच दरवाजात नवरा मुलगा येतो. त्याने मास्क लावलेला असतो तर डोळ्याला गॉगल घातलेला असतो. तेव्हा आता ती गोंधळणीच्या वेशातली मधू हळूच पदरवर करते आणि त्या नवऱ्या मुलाकडे बघते. तर आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि तशीच आता पदर खाली घेऊन मधू नाचू लागते. आणि तो नवरा मुलगा दरवाजात येताच रिषभ आणि ऋतुराज त्या मुलाला नमस्कार करतात आणि त्या मुलाने सुद्धा आता त्यांना नमस्कार केलेला असतो. आणि इकडे तिकडे बघत तो नवरा मुलगा बनून आलेला व्यक्ती आता आतमध्ये येतो. इकडे आता त्या गोंधळणी नाचत असतात आणि आता तो नवरा मुलगा देवी आई समोर येऊन देवी आईकडे हात जोडून पुन्हा आता सिंधू समोर येतो. तर सिंधू आता स्मित हास्य करत त्या नवऱ्या मुलाकडे बघू लागते. तेव्हा आता इकडे मधूने सुद्धा हळूच डोक्यावरचा पदर वर केलेला असतो आणि मधू त्या नवऱ्या मुलाला बघते. तेव्हा आता त्या नवऱ्या मुलाकडे बघत मधू विचार करते की हाच राघव असणार आणि सगळ्यात अगोदर याचाच मास्क आपण बाजूला केला पाहिजे, असा विचार करून मधू आता पुन्हा नाचू लागते. इकडे आता राधा मावशीच्या वेशातला राघव हा सिंधूकडे बघत असतो. तर हळूच डोक्यावरचा पदर बाजूला करून मधू त्या नवऱ्या मुलाकडे बघत असते. तेव्हा आता मधू विचार करते की याचा आता मास्क बाजूला करायचा म्हणजे करायचाच, असा विचार करून मधू आता रागाने त्या नवऱ्या मुलाकडे बघते, कारण मधूला तोच राघव असल्याचा आता संशय आलेला असतो. आणि तो नवरा मुलगा आता एकटक नजरेने सिंधूकडे पाठमोरा बघत असतो. तर पाठीमागून गोंधळाच्या वेशातली मधू ही नवऱ्या मुलाच्या पाठीमागे येते. तिने आता पदर स्वतःच्या दोन्ही हाताने असा उंच धरलेला असतो. आणि आता तेवढ्यात राजश्री, काकू, सिंधू सगळ्यांचे लक्ष त्या गोंधळणीकडे असते. तर ती गोंधळीन आता नवऱ्या मुलाच्या पाठीमागे आलेली असते आणि एवढ्यातच ती गोंधळीन तिच्याकडे असलेला धुराचा फटाका खाली टाकते. तर आता लगेच सिंधूचे लक्ष त्या फटाक्याकडे जाते आणि सिंधू तो खाली पडलेला फटाका बघते.
आणि आता इकडे त्या फटाक्याचा धूर बाहेर पडताच फसफसा सगळीकडे धूर पसरलेला असतो. आणि तेवढ्यात आता मधू ही त्या नवऱ्या मुलाच्या खांद्यावरती हात ठेवून त्याला आपल्याकडे ओढते. तेव्हा आता त्या नवऱ्या मुलाचा चेहरा आता मधूसमोर आलेला असतो आणि एका झटक्यात आता मधू तिचा पदर बाजूला करते आणि पदर बाजूला करताच मधू आता ताट मानेने त्या नवऱ्या मुलासमोर उभी राहिलेली असते. आणि तेवढ्यात आता लगेचच मधू तिच्या हाताने त्या नवऱ्या मुलाचा मास्क ओढून काढते. तर लगेचच आता तो राघव नसल्याचे मधूसमोर आलेले असते. आणि लगेचच मधू विचार करते की हा तर राघव नाहीये, म्हणजे हा सगळा मला फसवण्यासाठी यांनी ट्रॅप रचलाय. तर हे आता एका झटक्यात मधूच्या लक्षात आलेलं असतं आणि त्या क्षणी मधू त्या नवऱ्या मुलाकडे बघून घाबरलेली असते. इकडे आता सगळ्यांच्या नाकातोंडात धूर जाऊन सगळीकडे धुराडा झालेला असतो, तर कुणाला काहीच दिसत नसते. राजेश्री काकू त्या धुराकडे इकडे तिकडे बघत असतात. तर त्याच वेळेस मधूने तिथून पळ काढलेला असतो. पण राघव आणि सिंधू यांचे मात्र त्या गोंधळणीच्या वेशातल्या त्या मधूकडे लक्ष असते आणि ते मधू जात असल्याचे आता बघत असतात. आणि अखेर जात असलेल्या मधूला सिंधू ही अडवून सिंधू पकडते. तेव्हा आता सिंधू ही मधूसमोर आलेली असते. तर मधू रागाने आता सिंधूकडे बघत असते. दोघीही आता समोरासमोर असतात. तर तेवढ्यात सिंधू आता राधा मावशीकडे बघते आणि आता रागाने लगेच सिंधू आता पळून जात असलेल्या मधूचा हात धरते आणि मधूला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. इकडे आता धूर असल्यामुळे राजश्री काकू कुणाला काही समजलेले नसते. तर आता पटकन बेडरूममध्ये आणत सिंधू आता मधूला बेडरूममध्ये कॉटवर ढकलते आणि बेडरूमचा दरवाजा बंद करते. तेव्हा आता मधू ही सिंधूकडे बघते. तेव्हा आता लगेचच जोराने सिंधू आता मधूच्या कानाखाली मारते आणि आता मधूचा हात धरत आता सिंधू मधूला म्हणते की आता कुठे जाशील आणि तुझा डाव संपलाय आता मधू. मधूचा हात पिरगळून सिंधू म्हणते की आता तुझे सगळे रस्ते बंद झालेत. तेव्हा आता मधू ही सिंधूकडे बघू लागते. सिंधू म्हणते की मला माहिती होतं मी साखरपुडा करून परदेशी जाते ना, ही गोष्ट तुला सहन होणार नाही आणि त्याचं खरं खोटं करायला तू इथे नक्की येणार हे मला चांगलंच ठाऊक होतं, असे आता हात पिरगळून सिंधू आता मधूला सांगते. आणि आता सिंधू म्हणते की मधू, तू चांगलीच आता माझ्या तावडीत सापडलीस, तू जिवंत आहे ना हे सत्य आता मी सगळ्यांसमोर आणणार आहे, चल आता सगळ्यांच्या समोर, असे म्हणत आता सिंधू पुन्हा मधूचा हात धरते. आणि आता मधू ही जोराने सिंधूकडे असलेला आपला हात जोराने वळते आणि सिंधूला ढकलते. आणि आता मधू सिंधूला म्हणते की हे बघ, जर तू माझं सत्य जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला ना तर मी राघवचं सत्य जगासमोर आणील. ते ऐकून सिंधू म्हणते की कसलं राघवचं सत्य मधू, अगं तू राघववरती तू मेल्याचा, आत्महत्या केल्याचा, खोट्या खुनाचा आरोप केला आहेस. सिंधू म्हणते की तू जिवंत आहे हे सत्य सगळ्यांसमोर आलं ना तर राघव निर्दोषी आहे हे आपोआप सिद्ध होईल. तेव्हा आता मधू म्हणते की एक मिनिट सिंधू, हे नाटक करायला तूच मला भाग पाडलंयस, तूच कायम माझ्या आणि राघवच्या मध्ये आलीस, माझ्या राघवला तूच माझ्यापासून हिरावून घेतला असं मधू सिंधूला बोलताच राग येऊन सिंधू आता सटकन मधूच्या कानाखाली मारते. तेव्हा मधूने आता तिच्या गालाला हात लावलेला असतो. रागाने मधू आता सिंधूकडे बघते. बोट करत आता सिंधू म्हणते की राघव तुझे कधीच नव्हते मधू, कायम तू स्वप्नाच्या जगात वावरत होतीस. राया भाऊजींसोबत जेव्हा तुझं लग्न झालं ना मधू, तेव्हापासून राघवने फक्त तुला तू त्यांची मैत्रीण मानलं, एवढं तू लक्षात ठेव. सिंधू म्हणते की हे बघ, तू त्यांच्या चांगल्या स्वभावाचा फायदा घेतलास आणि आज मी तुझं सत्य जगासमोर आणणारच असे म्हणत सिंधू पुन्हा मधूचा हात धरते आणि म्हणते की चल. तर मधू म्हणते की सिंधू माझा हात सोड. आणि आता दोघेही एकमेकींना ओढत असतात आणि असे आता हात एकमेकींचे ओढत असतानाच मधू तिच्या पिशवीतील भंडारा बाहेर काढते आणि लगेचच मधू तो भंडारा सिंधूच्या डोळ्यात टाकते. आणि आता सिंधूच्या डोळ्यात भंडारा गेल्यामुळे सिंधू आता हात सोडून तिचे डोळे चोळू लागते. तर मधू विचार करते की मधू तू बघतेस काय, अगं हीच संधी आहे, इथून तू आता इथे असता पळ काढ, जर तू इथून पळाली नाही ना, या संधीचा फायदा उचलला नाही तर सगळेजण तुला पकडतील आणि बघतील. आणि ताबडतोब मधू तिथून पळून गेलेली असते. तर आता डोळे चोळी सिंधू मधू मधू ओरडते. सिंधू म्हणते की मधू मी तुला सोडणार नाही. तर आता मधू तिथून पळून गेलेली असते आणि आता मधू पळून जाता सिंधू ही खाली येते आणि जोराने फ्लॉवर पॉट खाली टाकते. सिंधूला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता राघव सिंधूला धरतो आणि म्हणतो की काय करते सिंधू, अगोदर तू शांत हो आणि सिंधूला सोफ्यावर बसवतो. तेव्हा आता लगेचच मधूचा विचार करत सिंधू म्हणते की कशी शांत बसू राघव, ती मधूला बेळातून बाहेर काढण्यासाठी किती प्रयत्न केले होते पण ती अखेर पळून गेली. आत्ता तिला पकडण्यासाठी आपल्या प्रयत्नांना यश मिळत होतं पण तिला पकडण्यासाठी मी अयशस्वी ठरले राघव, असे आता सिंधू राघवला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की माझ्या मूर्खापणामुळे ती मधू आपल्या हातातून निसटली. ते ऐकताच राघव म्हणतो की अगं सिंधू, स्वतःवरती असा उगाचच ब्लेम करून का घेतेस तू आणि स्वतःला कशाला दोष देतेस. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी जर एवढी गाफील राहिली नसती तर ती मधू आपल्या हातातून निसटलीच नसती. तेव्हा आता राजेश्री सुद्धा सिंधूला समजावू लागते. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू, तू तुझ्या मनाला एवढं काही वाटून घेऊ नकोस. आम्हा सगळ्यांना आणि तुला देखील माहिती आहे राणी खूप धूर्त आहे आणि तरीसुद्धा तू तिला पकडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलास. तेव्हा आता राजश्री म्हणते की मग तरीसुद्धा तिला पकडण्यात यश आलं नाही तर मग असा पस्तावा करत बसायचा का सिंधू? सिंधू म्हणते की पण आज तिला पकडण्याची नामी संधी चालून आली होती आणि आज जर तिला पकडलं नाही तर या संधीचा ती फायदा उचलून पुन्हा काहीतरी नवीन डाव खेळेल आई. विचार करत सिंधू म्हणते की मला कळतच नाही मी कशी बेसावध राहिली आणि ती मधू कशी माझ्या हातातून निसटली. तेव्हा आता पुन्हा राजश्री सिंधूला शांत होण्यासाठी सांगते. तर सिंधू म्हणते नाही आई, आज माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आणि यासाठी माझ्या हातातून खूप मोठी चूक घडली आणि त्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही असे सिंधू बोलते. तेव्हा आता काकू म्हणते की अगं राणी तुझ्या हातातून निसटली पण त्यासाठी तू पूर्ण प्रयत्न केलेस ना, मग तू असं स्वतःला दोष देऊ नको बरं सिंधू. तर सिंधू म्हणते की माझ्या साखरपुड्याची बातमी ऐकून ती मधू आपल्या घरी नक्की येणार हे मला चांगलंच ठाऊक होतं. ती इथे आली आणि ठरल्याप्रमाणे जर सगळं काही झालं असतं तर मधू पकडली गेली असते आणि ठरल्याप्रमाणे राघव हे निर्दोष आहेत हे सुद्धा सिद्ध झालं असतं असे आता सिंधू सगळ्यांना सांगते. तेव्हा आता रिषभ सिंधूला समजावत म्हणतो की हे बघ वहिनी, एक डाव फसला म्हणून तो हार मानणारातली नाहीये आणि दादाचा सुद्धा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने माझ्याकडून त्यांना तडा दिला गेलाय असे आता सिंधू बोलते आणि म्हणते की रिषभ, आज त्या मधूला पकडणं खूप आवश्यक होतं आणि गरजेचं होतं. सिंधू म्हणते की आज माझ्यामुळे राघव, तर तेवढ्यात राघव म्हणतो की मला काहीही होत नाही सिंधू, तू काही काळजी करू नकोस, हे बघ झालंय का मला काही? तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघते. राघव म्हणतो हे बघ सिंधू, मी तुझ्यासमोर इथेच बसून आहे ना, तेव्हा तू असला काही विचार करणं सोडून दे. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, जेव्हा आम्ही अट्टल गुन्हेगाराला पकडण्यासाठी जातो ना तेव्हा आम्ही त्यासाठी व्यवस्थित सापळा रचतो आणि त्यासाठी बेस्टातल्या बेस्ट ऑफिसर पाठवतो. पण आजची परिस्थिती वेगळी आहे सिंधू, कारण आपल्या घरातल्यापैकी किंवा तुला गुन्हेगार पकडण्याचा सराव नाहीये तरीसुद्धा तू शर्तीने सगळे काही प्रयत्न केलेस. राघव म्हणतो की आणि ती मधू मोठ्या गुन्हेगारापेक्षा काही कमी नाहीये, ती सुद्धा खूप धूर्त आहे सिंधू. राघव म्हणतो की म्हणूनच सिंधू मी तुला सांगतो ही सिच्युएशन जरा वेगळी आहे आणि मधूला कमी समजण्यात आपण चूक करता कामा नये, कारण खरंच ती खूप धूर्त आहे. राघव म्हणतो की यासाठी इथे तुझे प्रयत्न कमी पडले नाही सिंधू, खरं तर मधूची ती गुन्हेगारी वृत्ती आहे ना, ती वृत्तीवरच ठरली आज. राघव सिंधूला समजावतो आणि म्हणतो की फक्त एवढंच झालंय सिंधू, कळतंय का तुला? काकू सुद्धा बोलते आता राघव तू अगदी माझ्या मनातलं सांगितलं सिंधूला. काकू म्हणते की सिंधू आता तरी तू स्वतःला दोष देण्याचे प्रयत्न बंद कर, तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, हे बघ, आपण आपले प्रयत्न करत राहायचे आणि असं जर आपण केलं तरच आपण मधूचा चेहरा जगासमोर आणू. तेव्हा आता सिंधू म्हणते की हो, पण राघव, असं किती दिवस? राघव म्हणतो की लवकरच त्या मधूचा चेहरा आपण सगळ्यांच्या समोर आणू आणि मी तुला सांगतोय सिंधू, मी तुझ्या सोबतच राहणार आहे, मी कुठेही जाणार नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तू माझी काळजी करू नकोस आणि त्यामुळे तू स्वतःला सुद्धा त्रास करून घेऊ नको. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे सगळं घडलं ना, त्यामुळे ती मधू अजूनच जास्त सावध झाली असणार आणि तिला पकडण्याची अशी नामी संधी पुन्हा मिळेल की नाही हे देखील माहिती नाही राघव आता आपल्याला. ते ऐकून आता बोट करत काकू म्हणते की सिंधू, तुला हे असलं वागणं शोभत नाही बरं का, कारण आम्ही ज्या सिंधूला ओळखतो ना ती सिंधू अशी कधीच हार मानत नाही आणि हार मानणारातली सुद्धा नाही. मग तू आज एवढी हळवी का झालीयेस? तेव्हा आता ऋतुराज म्हणतो की बरोबर आहे सिंधू, अगं तू जुने दिवस आठवलं, जुने कशाला, पाठीमागचेच दिवस बघा ना. आणि जेव्हा सिंधू ही कृष्णा बनून आली होती तेव्हा किती डेंजर वाटत होती ती आणि किती तिच्यामध्ये आत्मविश्वास होता, असे आता ऋतुजा ही ऋतुराजला बोलते. आणि जेव्हा ही कृष्णा बनून आली होती ना तेव्हा ही एवढी निगेटिव्ह बोलतच नव्हती. रिषभ म्हणतो की वहिनी, जेव्हा तू सावीला सोडवण्यासाठी गेली होती ना त्यावेळेस सुद्धा तू एकटी होतीस. तेव्हा आता आपण सावीला किडनॅप केलेले असताना सावीला कसे शोधायला मधूकडे गेलो होतो, त्यावेळेस मधूने सिंधूला सांगितलेले असते की सिंधू, जर तू माझं सत्य जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला तर तुझी सावी. ते ऐकताच आपण कसे मधूच्या कानाखाली मारलं होतं आणि सावीला आपण आणायला जात असताना मधूने आपल्याला कसे दरीत ढकलून दिले हे आता सगळं सिंधूच्या डोळ्यासमोर येतं. एवढं सगळं झालेलं असताना देखील त्यावेळेस आपण हार मानली नव्हती हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन सिंधूला ते सगळं आठवलेलं असतं. सावीसाठी मधूने आपल्याला दरीत ढकलून दिलं, आपण खोल दरीत पडलो तरी सुद्धा आपण हार मानली नाही आणि त्यावेळेस दरीत पडलेलो असताना गोदा मावशीने आपल्याला कसं वाचवलं हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊ लागतं. आणि त्यानंतर मग आपण कसे कृष्णा बनलो आणि राघव समोर येत आपण कसे राघवला सांगितलं की मी तुमच्या घरी येण्यासाठी तयार आहे, पण आपल्यासुद्धा काही अटी आहेत, आपण तुमच्या आईंना बरे करण्यासाठी येत आहोत तर आपल्यासुद्धा अटी पूर्ण व्हायलाच हव्यात ना, असे आता कृष्णा स्टाईलचे बोलणे आता सिंधूला आठवते. आणि आपण कसे कृष्णा बनून रत्नपारख्यांच्या घरी आलो होतो आणि गोदा मावशीला सांगितले होते की आता सावी सापडेपर्यंत ही लढाई या कृष्णाला एकटी लढायची. हे सगळे आता गेलेले क्षण आणि गेलेल्या त्या आठवणी पुन्हा सिंधूच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. आणि आता कृष्णा बनून आपण मधूला कसे ज्या मुलीला तू गोदा मावशीला दत्तक देणार आहे त्या मुलीला आपल्याला भेटायचंय असे आता सांगतात. मधूने म्हटलेले असते की त्या मुलीला आपण उद्या संध्याकाळी भेटायला जाऊ. तर आता लगेचच मधूने त्या मुलीला आता सिंधूला कसे भेटवलेले असते हे सगळे क्षण आता सिंधूला आठवतात. आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सावी होती हे आता सावीला बघता क्षणी कसे सिंधूलाच कळते आणि सिंधू कशी सावीजवळ जाते हे सगळं सिंधूला आठवू लागतं. तर आता सिंधूचं लग्न लागत असताना सिंधूने राजश्रीला सांगितलेलं असतं की सावीला परत मिळवण्यासाठी मला हे सगळं नाटक करावं लागलं. त्यावेळेस राजश्रीने विश्वास ठेवला नव्हता. राजश्रीने सिंधूला सांगितलेलं होतं की आमची सावी हॉस्टेलमध्ये आहे, कळलं का? तर सिंधू म्हणते की नाही आई, सावीला मधूने किडनॅप केलंय. सिंधूने सांगितलेलं असतं की आई, सावी ही हॉस्टेलमध्ये नाही आहे आणि तिला शोधण्यासाठी मी. तर तेवढ्यात शकुंतला दरवाजात आलेली असते आणि सगळ्यांकडे बघत शकुंतलाने म्हटलेले असते की बरोबर आहे, सावी ही हॉस्टेलमध्ये नाही आहे, तिला किडनॅप केलंय. आणि आता शकुंतला कसे सावीला घेऊन आली होती हे सगळं आता तिच्या डोळ्यासमोर येऊन सिंधूला आठवतं. ते सगळं आठवताच आता काकू म्हणते की सिंधू, बघितलं का, एवढं सगळं होऊनही त्यावेळेस तू हार मानली नव्हती. तर आता राजश्री म्हणते की आणि सिंधू, आपल्या घरावरती एवढं संकटामागून संकट आली त्यावेळेस सुद्धा तू खंबीरपणे उभी राहिलीस. राजश्री म्हणते की अगं त्या प्रत्येक संकटाला तू ढाल बनून उभी राहिलीस, तू स्वतः जिद्दीने संकटाचा सामना केला सिंधू, आणि आम्हालाही तू जिद्दीने लढण्याची हिंमत दिली, असे आता काकू सिंधूला सांगते. राजश्री म्हणते की आणि फक्त तुझ्यामुळे सिंधू माझं शिक्षण करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं. तेव्हा आता सिंधूने राजश्रीला समजावलेले असते की आई, इतके दिवस तुम्ही सगळ्यांसाठी सगळं काही केलं, पण आता काही दिवस तुम्ही स्वतःसाठी जगा. तेव्हा आता सिंधूने आपल्याला कसे शिक्षण घेण्याची जिद्द दाखवली हे आता राजश्री आणि सिंधूला आठवते. आणि आता सिंधू ही राजश्रीला घेऊन कशी कॉलेजमध्ये गेली आणि सिंधूने राजश्रीला ते कसं कॉलेज दाखवलं हे आता सगळं सिंधू आणि राजश्रीला आठवते. तेव्हा आता राघव लगेचच म्हणतो की सिंधू, अगं विनूचा पाय सुद्धा तू बरा केला, सगळ्या डॉक्टरांनी हार मानली होती पण तू हार मानली नाहीस. राघव ते सगळं आठवून सिंधूला म्हणतो की विनूला तू तुझ्या जिद्दीने बरं केलं, ही गोष्ट तू विसरू नकोस, असे म्हणत सगळ्यांनी आता सिंधूमधली जिद्द आणि सिंधूमधली ती चिकाटी आता सिंधूला दाखवून दिलेली असते. आणि आता सिंधूच्या जिद्दीला, सिंधूच्या हिमतीला पुन्हा आता नव्याने सगळ्यांनी धार लावून दिलेली असते. आणि आपण केलेल्या अथक प्रयत्नामुळे आपण विनूला कसे त्याच्या स्वतःच्या पायावर त्याला उभे राहायला भाग पाडले हे सगळं आता सिंधूला आठवतं. आणि आता आपण विनूला कसे त्याच्या स्वतःच्या पायावरती उभे राहायला भाग पाडले आणि ते बघून राघव देखील कसा इम्प्रेस झाला होता, राघवला देखील कसं आश्चर्याचा धक्का बसला होता. आणि विनू उठून उभा राहता सिंधूने विनूला कशी बॉलला किक मारायची सांगितली आणि विनूने स्वतःच्या पायाने त्या बॉलला कशी किक मारली हे सगळे क्षण आता सिंधूला आठवलेले असतात. आणि प्रयत्न जर केलं तर प्रयत्नांना यश हे मिळतंच. आणि प्रयत्न जर केले तर काहीही करून आपण संकटावरती मात करू शकतो आणि मधूला बाहेर काढू शकतोच, असा ठाम विश्वास आता राघव, राजश्री काकू यांनी सिंधूला दिलेला असतो. आणि सिंधूच्या आत लपलेला भित्रेपणा आता बाहेर काढलेला असतो आणि सिंधूच्या ताकदीला पुन्हा आता राघव आणि काकू सगळ्यांनी धार लावून दिलेली असते. आणि आता लगेचच ते सगळं आठवून सिंधूच्या आतील सगळी ताकद आता सिंधूने समोर आणलेली असते आणि रागाच्या भरात उठून उभा राहत सिंधू म्हणते की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता त्या मधूचा चेहरा मी जगासमोर आणणार म्हणजे आणणारच. आणि आता सिंधूसुद्धा पुन्हा तयार झालेली असते. तर आता इकडे मधू ही धर्माधिकारीकडे येते आणि धर्माधिकारीला सांगते की मला पकडण्यासाठी ती सिंधू काही ना काही करेलच, तेव्हा आता फक्त मी जे सांगेल ना तसंच करायचं. मधू म्हणते की मला एक्सपोज करण्यासाठी सिंधू कोणत्याही थराला जाऊ शकते, तेव्हा आता मामा फक्त मी सांगते ना तेवढंच कर, असे म्हणत आता लगेचच आता सिंधू ही तिच्या पाळणीवरती आता धर्माधिकारी आणि मधू लक्ष ठेवून असतात. तर सिंधू ही रस्त्याने जात असताना आता धर्माधिकारी आणि मधू सिंधूला पकडण्यासाठी गुंड पाठवतात. तर आता एका एका गुंडाची सिंधूने कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. पण त्याच वेळेस मधू तिच्या कारमधून तिथे येते आणि सिंधू आता काठीने त्या गुंडांना मारत असताना मधू ही सिंधूसमोर येते. तर लगेचच आता मधू ही सिंधूच्या हातातली काठी घेताच पाठीमागे पडलेला तो गुंड काठी उचलून सिंधूच्या डोक्यात मारतो आणि लगेचच सिंधू ही बेशुद्ध पडलेली असते. तर आता मधू सिंधू समोर आता बेशुद्ध पडून मधू आता सिंधूला किडनॅप करणार का? तर आता सिंधू पुन्हा मधूच्या तावड्यातून सुटून आता मधूला पुन्हा कसे जगासमोर आणणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.